नमस्कार, जोडी सासू सोन्याच्या या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आपल्या घरी आहे बाळंतीण, त्याच्यामुळं डिलिव्हरीचं पेशंट असल्यामुळं आपल्याकडं सध्या खूप पाहुणे येतात आणि रोज येतात. तर आज आपल्याकडं पाहुणे आलेत ते ओतूरचे आहेत. तर त्या पाहुण्यांसाठी आपल्याला करायचा आहे खास स्वयंपाक आणि हे शाकाहारी लोक आहेत, त्याच्यामुळं आपल्याला करायच्यात मासवाड्या. आणि आज आहे सोमवार, तर सोमवारचा दिवस असल्यामुळं तसंही शाकाहारीच करावं लागणार आहे. तर आपला बेत ठरला आहे मासवड्या करण्याचा. तर त्याच्यासाठी पहा आपण हे सगळं काही काढून घेतले. हा वाटणाचा कांदा, तो बाखोरचा कांदा, हा लसूण मोठा मोठा, हवरी तीळ, शेंगदाण्याचा कोट, अगदी अगदी सगळं काही बारीक करून घेतलं आहे. आता हा वाटणाचं खोबरं तर सगळं भाजून घेतलं चुलीवरती मस्त. आणि जे आपल्याला सारणामध्ये घालायचं आहे ना, तो मसालासुद्धा मस्त तळलेला आहे. आता त्यामध्ये आपण हे जे सगळं काही बारीक करून घेतलं आहे ना, ते सगळं टाकून अगदी छान मस्तपैकी परतून घेणार आहे. हळद घालून, हळद मसाले सगळे काही घातलेत. आणि हे पहा हावरी तीळसुद्धा अगदी बारीकही नाही वाटायचे, थोडेसे जाडसर वाटले ना, आणि ती हावरी दाताखाली आले ना, खूप म्हणजे खूप छान लागते. तर आता ही पाहुणे कोण आहे म्हणाल, तर ही पाहुणे माझ्या नंदेची मुलगी आहे. आणि ही जी शेजारी बसलेली नणंद आहे ना, ती मोठी नणंद आहे आणि माझ्या 2 नंबर नंदेची मुलगी आहे, माझी भाची आहे. तर ती आणि तिची मुलगी आपल्या बाळाला भेटण्यासाठी आलेले आहेत ओतूरवरून. तर ते माळकरी पंथातले आहेत, त्यामुळं आपण त्यांच्यासाठी करतो मासवाड्या. आणि त्या खास मासवाड्यांसाठी स्पेशल आहे असं म्हटलं तरी चालेल, कारण त्यांच्याकडंसुद्धा असे दिंडी वगैरे काही आलं ना की ते त्यांच्या घरीसुद्धा अशा मासवाड्या, शेंगोळी, हुलग्याचे असतात ना, ते करतात. त्यांच्याकडे दिंडी जेवायला येते आणि त्यासुद्धा अशा दिंडीबरोबर जातात ना, तर स्वयंपाक करू लागतात. तर त्या ह्याचाच असतो शक्यतो. तर त्यांच्या हातूनच आज आपल्याला मासवड्या करायच्यात. आपण तर करतोच इतर वेळेस, पण त्या खूप छान करतात ना, म्हणून आज त्यांनाच मी करायला सांगितलं. कारण मला पण धार काढायची आणि मागं बाळातीन असल्यामुळं शिव पण आपला छोटाच आहे, त्याचं अगदी दुधा पाण्यापासून तर त्या बाळातनीचं पाहायचं म्हणल्यावर मला पण वेळ पुरत नाही. तर त्या म्हटल्या, मामी मी करते मासवाड्या आज, मला काय पाहिजे ते सगळं द्या. तर मी त्यांच्याकडं सगळं काही दिलं आणि मी धार काढायला गेले. आपल्या गाईचं दूध आणि आपल्या देशी गाईचं दूध हे आपल्या शिवसाठी खूप छान आहे. तर आता हा वाटणासाठी कांदा परतून घेतोय आम्ही.
आणि ते पहिलं सारणाचं झालं आहे आता सगळं सारण पूर्ण, सगळे मसाले आणि कांदा, हावरी तीळ ते सगळे एकत्र केले. आणि आता अक्कांनी आमच्या कोथिंबीर चिरली, त्या माझ्या मोठ्या नणंदबाई आहेत. तर मग आता त्यांनी कोथिंबीर चिरली आणि आमच्या बादशेबाईंनी ते सगळं परतलं वाटण बिटण. आणि आता आदान ठेवून आपल्याला पीठ हटून घ्यायचं आहे, बेसन पीठ. तर त्यासाठी ठेवलं आहे आदान. आता ते पातेलं तसं खूपच मोठं पडलं आणि हे बाकीचे मसाले काढलेत. याच्यासाठी आपल्याला रस्सा रस्सा करायचा आहे ना, रस्सा भाजी. मग त्याच्यासाठी सगळे अगदी मासवडी म्हटलं ना, अगदी गरम मसाला, धना पावडर, कांदा लसूण मसाला, मिरची पावडर, सगळे सगळे मसाले लागतात. आणि घरचे मसाले त्यांनी हे बघा प्रत्येक मसाल्यातले घेतले. आता त्यांना अंदाज पण नाही आहे माझा मसाला किती तिखट आहे किती नाही, तरी पण त्यांनी घेतले सगळं काही मसाले. आणि घरचा पण मसाला आहे आणि त्या खूप छान करतात. तर आपले ते मसाले काढून झालेत आणि आता आपल्याला पीठ हटायचे. तर त्यामध्ये थोडं थोडं पीठ टाकून घे, उकळी आली पाण्याला आणि आता थोडं थोडं बेसन पीठ टाकून बेसन पीठ पण चाळून घेतले छान. आणि आता उकळी आली आहे पाण्याला आणि ते हटून घ्यायचं. तर खरं तर आता पळी घेतली आहे, पण तुरीच्या काड्यांनी हे असं हटलेलं पीठ पिठलं म्हणा किंवा हे मासवाड्याचं आपण जे करतो ना, ते तुरीच्या काड्या ज्या असतात ना निब्बार, त्या काड्यांनी हटायचं असतं, खूप छान होत असतं. आता हा माझ्याकडं पण तुरी आहेत, पण त्या काड्या म्हणजे शेतामध्ये असतात. तर ह्या पिठाला तेल पण भरपूर लागतं, कारण ते चिटकावं नाही खाली म्हणा असं कापडाला. तर आपल्याला रुमालावरती करायच्यात ना, तर आपल्याला त्याच्यामुळे त्याला चिटकावं नाही म्हणून यामध्ये तेल लागतं भरपूर. तर चला आपल्याला काय रुमाल सापडला नाही, त्याच्यामुळं मी खाली बघा आता याच्यावरती खोबऱ्याचा खीस आणि कोथिंबीर टाकली आणि त्याच्यानंतर हे पीठ घेतलं. आता याच्यावरती ते सारण भरायचं सगळं. तर याला कोणी बाकोस म्हणतं, कोणी भाकूर म्हणतं. म्हणजे आपण करंजीत भरतो तो बाखूर वेगळा, तो गोड आला आणि हा तिखट आला. तर त्याच्यामध्ये भरून अगदी छानपैकी त्याची लाटे केल्यासारखी वळकुटी करायची, अगदी मस्त त्रिकोणी झाली पाहिजे. आणि आता त्या स्वतः करतात ते. तर मोठा पीस घेतला, रुमाला सापडला नाही मला. मग त्या पिसाच्या चार गाड्या घालून नंतर मग आता त्यांनी त्या म्हटल्या माझ्या अंदाजाने मी करते चांगलं. तर पोळपट आपल्याला लहान पडला, कारण पोळपटापेक्षाही आपल्या मासवड्या मोठ्या होणार होत्या, पण तो छोटाच झाला. मग आता आम्ही पोळपट बदलून परातीवरती घेणार आहे. तर पहा व आपण आहे ना पीठ थापायच्या आधी खाली कोथिंबीर आणि खोबरं टाकल्यानंतर ते वरून येतं आणि ते छान दिसतं. आणि ही कच्ची कोथिंबीर दाताखाली आल्यावरती खूप मस्त लागते. तर हे बघा, एक एक करून आपल्या मासवड्या होत आल्या. आणि उरलेला बाखोरा मी आता तसाच ठेवणार, कारण हा जर फ्रीजमध्ये ठेवला ना तर परत उपयोगी येईल. आणि कसं आहे ना, माझ्याकडं रोज पाहुणे आहेत, त्यामुळे न खाणारा एखादा पुन्हा पाहुणा आला तर त्याच्यासाठी करता येते. तर हा पार रस्सा आपण टाकलेला आहे आणि त्याला छान अशी मस्त धडधड उकळी आली आहे. आणि आता आपला स्वयंपाक इकडं बाहेर भाकरी, आता माईलेकीच म्हणावं लागेल, भाकरी करतात. संगीता आमच्या भाकरी थापून देतात आणि अक्का भाकरी भाजतात. तर मी रस्सा बाहेर आतमध्ये उकळला आणि तो बाहेर घेऊन आले. आणि आता बाहेरच आमच्या जेवणाच्या पंक्ती बसणार आहेत. तर आज आम्हाला आहे सोमवार, उपवास असल्यामुळे भूक लागली. तर आमचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पहा, आम्ही बसलोच सोमवार सोडायला, कारण संगीताला पण सोमवार आहे आणि मलाही सोमवार आहे. आणि त्याच्या मुलीला सुद्धा होता, तर ती जेवून बसली. कारण ह्या दोघीजणी अगदी निरंकार सोमवार धरतात, त्या काहीही खात नाहीत आणि ते कायमचेच. असं नाही की 16 सोमवार काही खायचं नाही, असलं अजिबात नाही. तर कशा वाटल्या आमच्या मासवड्या आणि हा रस्सा, आणि अगदी पितळीत घेतलाय खायला, खूप छान वाटतंय.